आपण पाहत आहात news twenty four Maharashtra, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी. सावधान, होय सावधान. आपण जर amravati paratwada मार्गावर प्रवास करत असाल तर प्रवासी बंधूंनो सावधान व्हा, कारण या रस्त्यावर अनेक खड्डे पडले असून या खड्ड्यामुळे अनेक घातपात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण पाहत आहोत की अनेक प्रकारचे खड्डे या महामार्गावर पडले असून या मार्गावर ये जा करणे प्रवाशांना अत्यंत वेदनादायक ठरत आहे. तर या रस्त्यावर सततच्या पावसाने मोठे खड्डे पडले असून या खड्ड्यात जर पावसाचे पाणी साचले तर चालक प्रवाशांना कोणत्या ठिकाणी किती खड्डा आहे याचा अंदाज मात्र येत नाही. म्हणून तो अंदाज नसलेल्या अनेक प्रवाशांना येथे अपघाताचा सामना करावा लागतो. तर प्रशासनाने या संदर्भात खड्ड्यांची डागडुजी जरी सुरू केली असली तरी खड्ड्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने खड्ड्यांचा सामना नेहमीच प्रवाशांना करावा लागत आहे. तर यासोबतच प्रवाशांना या खड्ड्यांमुळे विविध आजारसुद्धा उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रतिप्रश्न जरी आपल्यासमोर निर्माण झाला असला तरी साक्षात प्रवास करणाऱ्या त्या प्रवाशांनाच ठाऊक की हा वेदनादायी प्रवास त्या प्रवाशांकरता किती दुःखदायक आहे. यावर्षी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण शेतकऱ्यांसह रस्त्याचे, पांदन रस्त्याचे व सर्व मार्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. मात्र हे नुकसान शेतकऱ्यांना, प्रवाशांना न परवडणारे आहे. या खड्डेमय मार्गावरून मार्गक्रमण करत असताना आपल्या जीवाची नक्कीच काळजी घ्या, कारण तुमच्या घरी तुमची वाट पाहणारं कोणीतरी असेल, तुमची ते प्रतीक्षा करत असेल. म्हणून प्रवाशांनो सावधान. पावसाळ्यात जर तुम्ही या मार्गावर जात असाल तर आपली वाहने काळजीपूर्वक चालवा आणि आपल्या आयुष्याला, आपल्या शरीराला नक्कीच जोपासा. News twenty four Maharashtra bureau, Amravati.